राम राम मंडई. मोहन पाटील कवळीथकर यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ भडगाव, जिल्हा जळगाव गाई राहिनू. रचनानं नाव शे मना कष्टकरी बाप, मना कष्टकरी बाप. साधा भोया स्वभावना त्यांना मनमा नाही पाप. साधा भोया स्वभावना त्यांना मनमा नाही पाप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. आवत मागे चालस तो त्यांना हात माकयक, त्यांना हात माकयक, त्यांना हात माकयक. आखा जगना पोशिंदा त्यांनी हाई सेवयख, त्यांनी हाई सेवयख, त्यांनी हाई सेवयख. दुवा देस समदासले नाही देस कोणले शाप. दुवा देस समदासले नाही देस कोणले शाप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. साधा भोया स्वभावना त्यांना मनमा नाही पाप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. ज्याले देवले सतारी सांगा त्याले कोण मारी, सांगा त्याले कोण मारी, सांगा त्याले कोण मारी. धव्या ठक मन मातो त्यांना रुबाब से भारी, त्यांना रुबाब से भारी, त्यांना रुबाब से भारी. बाहेर मजार दोन्ही सपसारखी से धाप. बाहेर मजार दोन्ही सपसारखी से धाप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. साधा भोया स्वभावना त्यांना मनमा नाही पाप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. सदा नियागार त्यांना वावरना चारी मेर, वावरना चारी मेर, वावरना चारी मेर. खाई जात सरे दाना चिडी पाखरुना शेर, चिडी पाखरुना शेर, चिडी पाखरुना शेर. दान धर्म करामा तो नैसे करस मोज माप. दान धर्म करामा तो नै करस मोज माप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. साधा भोया स्वभावना त्यांना मनमा नाही पाप. साधा भोया स्वभावना त्यांना मनमा नाही पाप. मना कष्टकरी बाप, मना शेतकरी बाप. धन्यवाद.